तर इथून आणला, इथून आणला, चिंच वटावर आणला.
आदू, तू काय आणलं आणि कुठून आणलं आम्हाला सांग बरं.
इथून.
काय आहे ते?
जामफळ.
रामफळ आहे ना? आवडतं तुला?
हा.
सांग आता सविस्तर सगळ्यांना काय काय केलं.
जामफळ आणलोय.
अजून काय केलं?
जामफळ तोडून घेतला.
कोणी तोडलं?
पप्पांनी.
अच्छा, आणि तू फक्त हातात घेतलं, उचलतं का तुला?
हम्म.
वजन किती आहे?
दोन.
दाखव सगळ्यांना, हातात दाखव. हां, अरे वा, फार मोठं आहे. खालचं वर धर.
हा.
हां, खाणार आता काय करणार त्याचं?
खाणार.
कधी?
आज.
पिकलं नाही ना पण?
पिकलं ना.
आज नाही खाता यायचं.
खाता यायचं, खाता यायचं, पिकलं ना.
बोल आता काय काय केलं सांग सगळ्यांना.
माझे पाय दुखायला लागले.
हम्म? पाय दुखायला लागले?
मला कंटाळा कंटाळा.
कंटाळा आला?
हा.
हं, चला मग जायचं घरी.
हम्म.
बाय बाय कर सगळ्यांना याच्यामध्ये.
हम्म.
हं.